नमस्कार, मी रजनी काळभोर. मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ उकडीचे मोदक. उकडीचे मोदक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदळाचे पीठ, दूध, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स, पाणी, किसलेले ओले खोबरे, तूप, खसखस, विलायची पावडर, चिमूटभर मीठ, गूळ. सगळ्यात अगोदर आपण तांदळाच्या पिठाची उकड बनवून घेऊ. त्यासाठी घेतले आहे अर्धी वाटी पाणी, अर्धी वाटी दूध, त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकायचे, चिमूटभर मीठ टाकायचे व पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. दुधामुळे मोदक छान पांढरे शुभ्र होतात. 3 ते 4 मिनिटातच दुधाला उकळी येते. दुधाला उकळी आली आहे. यामध्ये तांदळाचे पीठ टाकायचे आणि मिश्रण छान एकजीव करायचे. इथे आपण उकडीसाठी इंद्रायणी तांदळाचे पीठ घेतले आहे. तुम्ही कोणत्याही तांदळाचे पीठ घेऊ शकता. 5 मिनिट मंद गॅसवर उकड अशीच हलवत राहायची व नंतर गॅस बंद करून त्यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट उकड अशीच मुरत ठेवायची. तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये मोदकाचे सारण तयार करूया. कढईमध्ये 1 चमचा तूप टाकायचे. तूप गरम झाले की अर्धा चमचा खसखस टाकायची व हलवायची. खसखस भाजली की ड्रायफ्रूट टाकायचे. त्यानंतर ओले किसलेले खोबरे टाकायचे व थोडे परतायचे. त्यानंतर किसलेला गूळ टाकायचा. गूळ किसून टाकल्यामुळे लगेच विरघळतो. गूळ विरघळला की यात विलायची पावडर टाकायची. थोडे जायफळ किसून टाकायचे. जायफळामुळे मोदकाला खूप छान चव येते. सारण थंड होईपर्यंत उकडीचे पीठ मळून घेऊया. उकड एका ताटात काढायची व एखाद्या फुलपात्राने अशा प्रकारे उकड मोडून घ्यायची, म्हणजे यामध्ये गुठळे राहणार नाही. मिश्रण हाताला सोसेल एवढे थंड झाले की हाताने चांगले मळून घ्यायचे. अशा पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा. आता हा गोळा 5 मिनिट ओल्या कपड्याखाली असाच झाकून ठेवायचा. 5 मिनिटांनंतर यातील थोडे थोडे पीठ घेऊन मध्यम आकाराचे गोळे करून घ्यायचे.
यातील एक गोळा घ्यायचा व बाकीचे गोळे असेच कपड्याखाली झाकून ठेवायचे, म्हणजे गोळे कोरडे होणार नाहीत. यातील एक गोळा घेऊन तांदळाच्या पिठीमध्ये घोळवून घ्यायचा. ह्या गोळ्याची अंगठ्याच्या साहाय्याने अशी पारी किंवा वाटी बनवायची. मध्यभागी अंगठ्याने असे दाबायचे व साईडने कडा पातळ करायच्या. दोन बोटांच्या साहाय्याने अशा कडा दाबून पाकळ्या पाडायच्या. मध्यभागी असे सारण भरायचे व एकाच दिशेने पाकळ्या अशा बंद करायच्या. जास्तीचे पीठ काढून टाकायचे व असा मोदक बनवायचा. बऱ्याचदा पाकळ्या पडताना तांदळाचे पीठ चिरडते व पाकळ्या नीट पडत नाहीत, म्हणून बरेच जण उकडीचे मोदक करत नाहीत. मी तुम्हाला पाकळ्या पाडायची सोपी पद्धत दाखवते. हा मोदक आपण असाच ओल्या कपड्याखाली झाकून ठेवू. पिठाचा गोळा घ्यायचा, तांदळाच्या पिठीमध्ये घोळवायचा व हाताने अशी पारी बनवायची. सारण घ्यायचे, यामध्ये भरायचे आणि पारीचे तोंड बंद करून जास्तीचे पीठ असे काढायचे. असा साधा मोदक बनवायचा. चमच्याच्या मागील बाजूने अशा पद्धतीने पाकळ्या पाडायच्या. हे मोदक दिसायलाही खूप छान दिसतात. हाताने पाकळ्या केलेले मोदक व चमच्याच्या साहाय्याने पाकळ्या केलेले मोदक दोन्ही चवीला सारखेच असतात. तुम्ही पाहू शकता हा मोदक किती सुरेख दिसतोय. याच पद्धतीने आपण राहिलेले सगळे मोदक बनवून घेऊया.
तर आता आपले सगळे मोदक बनवून तयार आहेत. हे सगळे मोदक आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी झाकणीला तूप लावून घ्यायचे, म्हणजे मोदक खाली चिकटणार नाहीत. यावर मोदक ठेवायचे. कढईमध्ये पाणी गरम करायचे व त्यामध्ये हे मोदक 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे. मोदकावर केशराच्या काड्या पाण्यात बुडवून लावायच्या, म्हणजे छान कलर येतो. हे अगदी ऑप्शनल आहे. झाकण ठेवून मोदक वाफवून घेऊ. 10 मिनिट झाले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण मोदक चेक करूया. तुम्ही पाहू शकता केशर काड्यांमुळे मोदक आपले किती छान दिसतायत ते. गरमागरम मोदक आणि त्यावर तुपाची धार. तर कशी वाटली तुम्हाला ही गणेश उत्सव स्पेशल उकडीचे मोदक रेसिपी? रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.